समोरची बाजू तयार झाल्यानंतर तुमच्याही लक्षात येतं की हुकपट्टी खूप मोठी झाली आणि गळ्याचा आकारसुद्धा गोल आला नाही. अशा वेळेस काय करायचं, चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सुरुवातीला जी काय तुमची ब्लाऊजची उंची असेल ती खालच्या बाजूने मोजून घ्यायची आहे. मी जो ब्लाऊज स्टिच करते त्याची उंची साडेतेरा आहे, सो मी साडेतेरावरती इथे टेप ठेवला. समोरच्या गळ्याची उंची आहे माझी सहा इंच, सहा इंचावरती मार्किंग केलं आणि त्यानंतर रुंदी मी इथे घेतली होती अडीच इंच, तर चॉकच्या मदतीने मी ते अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि ती रेषा सरळ वरती जोडून घेतली. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा करून घ्यायचा आहे आणि गोलाकार आकार अर्धा इंचावरती देऊन घेतला. ज्या पद्धतीने आपण चॉकने मार्किंग केले त्याच पद्धतीने गोलाकार आकारामध्ये जो काही कटोरीचा शेप वगैरे आहे तो व्यवस्थित गोलाकार पद्धतीने कट करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आता आपण त्यावरती एक टिप मारून जी काही आपली पायपिंग करायची असते ती करून घ्यायची. पहा, फायनली आपली जी काही गळा रुंदी आहे ती व्यवस्थित दिसत आहे आणि गोलाकार आकारसुद्धा दिसत आहे. अशाच खास टिप्ससाठी आपल्या आय डीला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.